शिंदे गट सत्तेतून बाहेर, राजे गट अडचणीत, फलटणची समीकरणे पुन्हा ढवळणार. दोन हजार बावीसमध्ये महाविकास आघाडी सत्तेत असताना शिंदे गटाच्या बंडामुळे राज्यात राजकीय भूकंप झाला आणि नवी सत्ता स्थापन झाली. आता मात्र त्याच शिंदे गटाच्याच सत्तेवर संकट असल्याच्या चर्चा पुन्हा रंगू लागल्या आहेत. निधी वाटप आणि निर्णय प्रक्रियेतील नाराजीमुळे गटातील असंतोष वाढत असून पुढच्या काही दिवसात नवे सत्ता समीकरण घडू शकते, अशी राजकीय वर्तुळात कुजबूज आहे. या घडामोडींमुळे फलटणमधील राजे गट पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. संजीव राजे आणि रामराजे यांनी गेल्या काही निवडणुकांमध्ये तुतारी चिन्हावरून उमेदवार उभे करून स्थानिक वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केला. मात्र सत्ता टिकवण्यात ते अपयशी ठरले. इन्कम टॅक्सच्या कारवाईनंतर राजे गटाचे भाजपाशी जवळीकीचे संकेत मिळाले होते, तर रामराजेंनी राष्ट्रवादी अजित पवार गट गाठली. शेवटी राजेंच्या सुपुत्राने शिंदे सेनेत प्रवेश केला. आता मात्र शिंदे गटच सत्तेतून बाहेर पडण्याच्या हालचाली सुरू झाल्याने फलटणचे राजकीय समीकरण पुन्हा बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे.